30-40मध्येच केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, खूप पातळ झालेले आहेत, खूप गळायला लागलेले आहेत, रुक्ष झालेले आहेत, तसेच डॅन्ड्रफ भरपूर प्रमाणात आहे. असे भरपूर सारे प्रॉब्लेम हे केसांचे आपल्याला चालू होतात. मग आपण त्यासाठी कोणती मेहंदी घ्यायची, कशी भिजवायची, किती दिवसातनं लावायची, त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. आणि याने केस खूप दाट होतात बघा, गळायचे देखील थांबतात. हाय हॅलो, मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये मी 2 ते 3 कप इथे पाणी घेणार आहे. म्हणजे क्वांटिटीनुसार घ्यायचं, जेवढी मेहंदी तुम्हाला लावायची आहे केसांना, तुमच्या केसांची लेंथ बघून तुम्ही इथे क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तर आता हे लिंब बघा असेच आपण टाकून देतो. तर ही लिंब वापरल्यानंतर जे असतात तर ती पण आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे, जेवढी काही असेल तेवढी. आणि याच्यामध्ये मी एक छोट्या साईजचं बीट घेतलेलं आहे, ते कापून घेतले. त्याच्यानंतर मी चहा पावडर 2 ते 3 चमचे चहा पावडर घेतले. आता ही ग्रीन टी ऑप्शनल आहे, माझ्याकडं तशीच होती आणि म्हणून मी तिचा वापर केसांसाठी करत आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर इथे मी कॉफीचं एक पाऊच घेतलेला आहे. आता कॉफी, बीट हे तुम्हाला माहिती आहे, खूप त्याने छान कलर येतो केसांना, केस छान ब्राउनिश होतात, सिल्की शायनी होतात, लिंबाने डॅन्ड्रफ कमी होतो. तर तुम्हाला माहिती आहे लिंबामध्ये सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे केसांना भरपूर सारं पोषण लिंबाने मिळतं आणि डॅन्ड्रफ घालवण्यास मदत होते. तसेच बघा आता इथे हे मी जे मेहंदीचं पाऊच घेतलेलं आहे, तर ही मेहंदी आयुर्वेदिक शॉपमधून मी आणलेली आहे. आणि ही तुम्ही नूपूर, हिना, भरपूर सारे मेहंदी आहे, हर्बल असे हे कुठलेही मेहंदी तुम्ही लावू शकता केसांना, कारण ही सगळी मेहंदी आयुर्वेदिकच आहे. तर इथे मी माझ्या केसांच्या लेंथप्रमाणे मी क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी मी त्याच्यातून काढून घेतली आणि नंतर पुन्हा ते पॅकेट आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. असं त्याच्यामध्ये हवा जाणार नाही असं पॅक करून ठेवायचं आहे. तर आता बघा हे सगळं आपल्याला उकळी आणायचे आहे, उकळून चांगलं उकळून घ्यायचं. जवळपास हे 5 ते 7 मिनटं आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा अर्क त्या पाण्यामध्ये पूर्ण उतरला पाहिजे. बीट, लिंबू यामध्ये तुम्ही आवळा देखील ॲड करू शकता, ॲलोवेरा म्हणजे जे आपलं कुंडीतलं कोरफड असतं त्याचेसुद्धा तुकडे करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर खूप सारं केसांना पोषण मिळतं. आणि ही मेहंदी लावायचं म्हटलं तर तुम्ही फक्त महिना 2 महिन्यातून 2 महिन्यातून जरी लावली तरी केसांना खूप सारं पोषण मिळतं आणि केस वाढतात देखील, डॅन्ड्रफ कमी होतो, सिल्की शायनी होतात आणि मेन म्हणजे दाट होण्यास मदत होते केस. तुम्ही एकदा लावून बघा, केस खूप दाट होतात. तर आता हे बघा थंड झाल्यावर आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. तर मी हे पाणी उकळी आणून थोड्या वेळ थंड होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मिक्स करते. पुढे मी अजून काय काय ॲड करणार आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे.
तर वाढत्या वयामध्ये केस खूप रुक्ष होतात बघा, असे रखरखीत होतात. आणि आपण बाहेर तुम्ही बघा कुठलेही प्रॉडक्ट वापरा किंवा कितीही स्ट्रेटनिंग वगैरे कुठलीही ट्रीटमेंट करा, नंतर केस हे पूर्ण केसांची हानी होते, केस गळायला लागतात आणि अगदी खराट्यासारखे केस होतात. परंतु नॅचरल ते नॅचरल आणि नॅचरलच आपण त्याच्यावर उपयोग केले पाहिजे घरगुती साहित्यामध्ये. तर ह्याने खूप छान रिझल्ट अगदी लाँग लास्टिंग आपल्याला भेटतो आणि केस दाट होण्यास मदत होते. आता हे थोडं थोडं पाणी ॲड करून आपण मेहंदी भिजवून घ्यायची आहे आणि अगदी परफेक्ट म्हणजे प्रमाण होतं. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, म्हणजे केसांच्या लेंथप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि मेहंदी पण तेवढ्याच प्रमाणामध्ये घ्यायची आहे. तरी आणि केस इतके दाट होतात ना की गळायचे देखील थांबतात. तुम्ही ही मेहंदी जर तुम्ही केस खूपच तुमचे पांढरे झाले असेल, खूपच खराब झाले असतील तर तुम्ही ही मेहंदी स्टार्टिंगला महिन्यातून एकदा लावायची आहे आणि नंतर जेव्हा तुम्हाला फरक जाणवेल, रिझल्ट भेटेल त्याचा, त्यावेळेला तुम्ही 2 ते 3 महिन्यातून एकदा लावली तरी चालेल. तर केस खूप दाट होतात, गळायचे देखील थांबतात आणि स्मूथ शाईन होतात केस. तर आता इथे मी हातानेच तुम्हाला भिजवून दाखवलेले आहे. बघा किती कलर आलेला आहे, खूप छान कलर येतो केसांना आणि केस मेन म्हणजे असे बाउन्सी छान दाट होतात बघा. तर आता ही भिजवून झालेली आहे मेहंदी. आता याच्यामध्ये बघा मी खोबरेल तेल ॲड करत आहे. खोबरेल तेल हे असेच अंदाजे आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर नाश्त्याचा जो चमचा असतो ते 1 ते 2 चमचे खोबरेल तेल त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. आता इथे मी एक अंडं घेतलेलं आहे. अंड्याने केस खूप सिल्की शायनी होतात, परंतु ते कोणत्या पद्धतीने घालायचं हे मी तुम्हाला दाखवते बघा. तर जो पांढरा पांढरा भाग आहे तोच आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पिवळा भाग टाकायचा नाही आहे. पिवळा जो बल्क असतो तो टाकायचा नाही आहे, त्याने खूप वास येतो, त्यामुळे म्हणजे लावायला पण काही वेळेला इच्छा होत नाही किंवा तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता अंडं देखील. परंतु अंड्याचा जो पांढरा भाग असतो त्याने केस खूप छान स्मूथ आणि सिल्की शायनी होतात. तर आता मी पुन्हा इथे हँड ग्लोव्ज घातला आणि हँड ग्लोव्जने आता मिक्स करून घेत आहे. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं. आणि मेन विशेष म्हणजे लोखंडी तव्यातच आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. आता मेहंदी भिजवायची म्हटल्यावर आयुर्वेदिक ही लोखंडी तव्यातच भिजवायची. लोखंडामध्ये आयर्न लोह भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे केस पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होते. आणि ही मेहंदी आपल्याला 1 तास भिजू द्यायची आहे. एक तास भिजवल्याने मेहंदी आपल्याला मग नंतर लावायला घ्यायची आहे. तर आता मी 1 तास मेहंदी भिजू दिली आणि त्यानंतर तुम्ही माझे केस बघू शकता, खूप बाउन्सी असे सिल्की दिसत आहेत. तर पण तरी भांगामध्ये थोडे पांढरे दिसायला लागलेत, त्यामुळे मी इथे मेहंदी लावायला घेतलेली आहे.
तर आता बघा तुम्ही माझे केस, आणि प्रत्येकाची आवड असते, तर मला फारसे लांब केस आवडत नाही, त्यामुळे मी केस वाढले तरी मी लगेच लगेच कापते आणि इयरली माझा दोनदा हेअर कट असतोच, त्यामुळे मी फारसे केस वाढून देत नाही. परंतु ह्या मेहंदीने केस खूप वाढतात. जर तुम्हाला लांब केस हवे असतील, लांब केस आवडत असतील तर तुम्ही ही मेहंदी महिना 2 महिन्यातून लावू शकता. शक्यतो तुमचे जर केस जास्तच नॅचरल चांगले असतील किंवा काळेभोर असतील तर तुम्ही ही 2 ते 3 महिन्यातून लावली तरी चालेल. आणि जर जास्त केस खराब झाली असेल, पांढरे दिसत आहेत किंवा वृक्ष झालेले आहेत, केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ आहे, खूप गळत आहेत, तर तुम्ही ही महिन्यातून एकदा लावायचीच आहे वेळ काढून. तर आता बघा, वर्किंग वुमन्स असाल तुम्ही तर तुम्ही असं संडेला वगैरे लावू शकता सुट्टीच्या दिवशी, आणि हाऊसवाईफ जर असेल तर तुम्ही कधीही लावू शकता. तर ही मेहंदी 1 तास भिजवायची, लोखंडी तव्यामध्येच भिजवायची आहे. त्यामध्ये काय काय ॲड करायचं हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि 1 तास भिजल्यानंतर केसांना लावायला घ्यायची. आता त्या अगोदर लावण्यापूर्वी केस आपल्याला स्वच्छ धुवायचेत आणि केस सुकवून नंतर लावायचे आहे. म्हणजे तेल वगैरे लावलेलं असेल तुम्ही तर तशीच लावायला घ्यायची नाही आहे. पहिले केस चांगले हेअर वॉश करायचा आहे, चांगले तुम्ही केस कंडिशनर शॅम्पू करायचा आहे आणि नंतर लावायचे आहे. लावल्यानंतर ही मेहंदी तर 2 तास डोक्यावर ठेवायची आहे. आता आपण एवढं कष्टाने, एवढी मेहनतीने आपण ती मेहंदी भिजवली आहे म्हटल्यावर 2 तास तर आपण ठेवायला हवीच केसांवर, म्हणजे चांगला रिझल्ट मिळतो आणि लगेच तुम्हाला एकदा लावल्यानेच फरक जाणवेल. त्यामुळे ही 2 तासासाठी आपल्याला केसांवर ठेवायची आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही प्लॅस्टिकची जी आपण कॅरी बॅग वगैरे वरती डोक्याला लावतात, काही काही जणांना बघा सवय असते, तर ती तुम्ही अशी लावायची नाही आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातावरण थंड असतं, त्यामुळे डोकं जड पडतं मेहंदी लावल्यानंतर आणि थंड पडल्यानंतर डोकं दुखायलाही लागू शकतं. त्यामुळे तुम्ही ही मेहंदी लावल्यानंतर कॅरी बॅग वगैरे प्लॅस्टिकचा कवरवरती डोक्याला लावायचा नाही, असंच ओपन 2 तासासाठी ठेवायचं आहे. आणि मोस्टली शक्यतो जेव्हा पाऊस नसेल, थंड वातावरण नसेल, चांगलं ऊन पडलं असेल तरच त्या वातावरणामध्ये तुम्ही ती मेहंदी व्यवस्थित केसांना लावायची आहे. आणि लावताना बघा तुम्ही 2 केसांचे भाग करायचे, मध्ये भांग पाडायचा, छोट्या छोट्या बट अशा तुम्ही घ्यायच्यात केसांचा भाग आणि त्याला व्यवस्थित हाताने लावायचं. लावण्यापूर्वी तुम्ही हाताला हँडग्लोव्ज लावायचे आहेत, म्हणजे हात जास्त असे खराब होत नाही किंवा लालसर असे होत नाही, तर खूप छान कलर येतो. आणि आता बघा मी छोटे छोटे केसांचे भाग घेऊन प्रत्येक बटेला असं मी मेहंदी लावून घेतली आहे. अगदी शेवटपर्यंत लावायची आहे केसांच्या आणि मुळाशी लावायची आहे. डॅन्ड्रफ वगैरे सगळा नाहीसा होतो, केसांना पोषण मिळतं, केस खूप छान होतात आणि मेन म्हणजे दाट होतात केस.
गळायचे देखील थांबतात. तर आता मी मेहंदी लावून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी आतून स्काल्पला पण लावायची आहे, आतून बाहेरून सगळीकडे मी थोडे थोडे केसांचे भाग घेऊन लावलेत. नंतर तुम्ही असं एका रबर बँड लावून असं वरती बांधू शकता. तर असं बांधायचे आहे आणि ओपन ठेवायचे आहे, त्याला कवर, कॅरी बॅग, प्लॅस्टिकची पिशवी वगैरे लावायची नाही आहे. असंच 2 तासासाठी ठेवायचं आहे. नंतर साध्यापणाने केस धुवायचे आहेत, लगेच कंडिशनर शॅम्पू करायचा नाही आहे. तर नक्की लावून बघा आणि काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे मेहंदी लावा, केस खूप दाट सिल्की शायनी होतात आणि विशेष म्हणजे गळायचे देखील थांबतात. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर आता मी केस साध्या पाण्याने वॉश केलेले आहेत आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी आपण शॅम्पू आणि कंडिशनर करायचा आहे. तर खूप छान केस दाट वगैरे होतात, स्मूथ शायनी होतात. तर हे बघा, केस खूप छान असे होतात, सिल्की शायनी.
तर आता तुम्ही माझे केस बघू शकताय, बघा अगदी नॅचरल दिसत आहेत आणि खूप दाट दिसत आहेत, गळायचे देखील थांबतात. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये वाढत्या वयामध्ये अशी केसांची काळजी आपण घेतली पाहिजे वेळोवेळी. हेअर वॉश करण्या अगोदर रात्रीच्या वेळेला तुम्ही तेल लावून ठेवा, आठवड्यातून एकदा तेल लावायचे आणि नंतर हेअर वॉश करायचे आहे. दुसऱ्या दिवशी कंडिशनर शॅम्पू करायचा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.